तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्म या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं कारण म्हणजे आपण कडोळ टाकलाय मित्रांनो 10 गुंठ्यामध्ये अडवंटा कंपनीचं जम्बो सुपर या नावाने येते. तर 550 रुपयाचं 2 किलोची पॅकिंग ही. काहीतरी नवीन प्रयोग करावा म्हटलं आज. तर नवीन प्रयोग आपले सबस्क्रायबर जे मित्र आहेत त्यांना पण दाखवणं गरजेचं आहे, आपण शेतीमध्ये काय काय नवीन प्रयोग करतो ते. तर हे 10 गुंठ्यामध्ये 3 किलो पडलं मित्रांनो. 10 ते 12 गुंठे रान असेल. दुकानदारांनी सांगितलं होतं 2च किलो टाका म्हणे, पण थोडं जास्त टाकलं मी. तर याच्यात 3 कापण्या होतील असं म्हणणं आहे कंपनीचं. तर आपण 2च कापण्या धरल्या. पहिलं आपलं काय झालं हे खोंडी आणि आता हे निम्म राहिलेलं आहे कडवळे. तर एकूण खोंडी टाकली होती आपण 10 गुंठ्यामध्ये, तर तिचं व्यवस्थित उतार झाला नव्हता, तर आपण ते मोडून टाकलं आणि आता एक कडवळ टाकलाय जम्बो सुपर. आणि अजून एक प्रयोग केला आपण, याच्यामध्ये हे ॲट्राझिनची पावडर आहे, ही पण टाकायची सांगितली दुकानदारांनी. तर ती टाकायचे कसे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो मी. तर शेतकरी मित्रांनो, हे अट्राझिन पावडर आहे, बीजनाशक पण म्हणतात, काही अट्राझिन बी म्हणतात. आता हे जय किसान कंपनीचं आहे, तर याचं अट्रासन असं नाव आहे. तर काही कंपन्या ॲट्राझिन पण म्हणतात, तर काही कंपन्यांचं तर बीजनाशक आहे. तर आपण हे युरिया घेतलेली आहे 10 किलो, तर 10 गुंठ्यासाठी 10 किलो युरिया भरपूर होऊन जाणार आहे. आता दुकानदाराने जसं सांगितलं आपण तसंच प्रयोग करतोय, आपल्या मनाचा कारभार नाही आहे. तर दुकानदाराने सांगितलेलं आहे आपल्याला. तर ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. तर कडवळ टाकताना मित्रांनो शक्यतो बीजनाशकच औषध असेल नाही तर पावडर असेल ते टाकत जा, कारण कडवळामध्ये ना तणनाशक चालत नाही मित्रांनो. शक्यतो आपण 2,4-D जर मारलं, कपाशा असतात साईडना, तर हे बीजनाशक पावडर टाकायची नाही तर मग औषध असतं लिक्विडमध्ये पण. तर ही आपण 10 किलो युरिया घेतलेली आहे. तर या 10 किलो युरियामध्ये अर्धा किलोची पॅकिंग आहे, पण हे निम्मच टाकायचं याच्यामध्ये पावशेर. तर या 10 किलो पावडरमध्ये आपण हे अर्धी पिशवी टाकणार आहे पुडी आणि कालून घ्यायचं. आणि 10 गुंठ्यामध्ये एक 250 ग्रॅम पावडर टाकायची मित्रांनो. 10 किलो युरिया आणि 250 ग्रॅम पावडर. तर हे आता निम्मा निम्मा झालंय. तर याला व्यवस्थित कालून घ्यायचं मित्रांनो. असं हाताला पिशवी बांधायची पान कापडाची आणि हे सगळं युरियाला लागलं पाहिजे. आणि 10 गुंठ्यामध्ये फेकून द्यायचं मित्रांनो. हे पाणी द्यायच्या अगोदर हा प्रयोग करायचा मित्रांनो पावडरचा. आणि लिक्विड जर असेल तर लिक्विड पाणी दिल्यानंतर 24 तासाच्या आत मारावं लागतं. असं 10 गुंठ्यासाठी 250 ग्रॅम घेतलेली पावडर आपण आणि 10 किलो युरिया. तर आता आपला रोटे मारून झालेला आहे आणि हे कडवळ पण टाकून झालेलं आहे. तर आपल्याला आता ही पावडर टाकायची. युरियामध्ये कालून घेतली पावडर. शक्यतो आपण बीजनाशकच टाकतो कडोळामध्ये, म्हणजे काय होतं तण उतरतच नाही मित्रांनो कडोळामध्ये. शक्यतो मकामध्ये भारी भारी औषध आहे त्यांनी सगळं तण जळतं, पण या कडोळामध्ये काय होतं तो प्रोटीन सगळं तण जळत नाही. त्यामुळे अगोदरच ही ॲट्राजिन पावडर टाकून घेतली ना तर तण उतरत नाही, बराच फरक होतो. आता हे कालून झालं, आता टाकून द्या तुम्ही. जसं आपण युरिया टाकतो ना तसंच फेकून द्यायचं. कडोळाला युरिया टाकतो ना 10 गुंठ्याला 10 किलो युरिया आणि 250 ग्रॅम ॲट्राजिन पावडर. असा प्रयोग आहे आता. तर चला शेतकरी मित्रांनो, झालं आपलं कडवळ टाकून पण झालं आणि पावडर टाकून पण झाली. तर हे पहा आपण 10 गुंठे तयार केलं. एकूण 10 गुंठ्यामध्ये आपण खोंडी टाकेल होती आणि इकडं 10, इकडं अर्धा एकर रान आहे. तर या अर्धा एकरामध्ये कडवळ टाकलेलं आहे. तर कडवळ चांगलं आलं, पण ही खोंडी थोडी पातळ झाली होती. म्हणलं चला हे मोडून टाकू, आता पाऊस पण नाही आहे. तर आपण हे नवीन बी आणलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ट्रॅक्टर याच्यासाठीच ठेवलेला आहे. तर 10 गुंठे रान मोकळं झालं, 5 गुंठे रान मोकळं झालं तर आपल्याला नांगरता येतं, रोट्या मारता येतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.